नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Tejashree sangelkar चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधन हे खरं तर बहीण भावांचं नातं असतं आणि अतूट नातं असतं. पण खरं तर ज्याला भाऊच नाही आहे त्या व्यक्तींनी काय करायचा असा प्रश्न येतो. आम्ही बघायला गेलं तर आम्ही तिघी बहिणीच आहोत, पण आम्ही कधी असं गिल्ट फील केलं नाही आहे की आम्हाला भाऊ नाही आहे. आणि रक्षाबंधनला म्हणजे आम्ही तिघीजणी पण असाच विचार करतो की जे आम्ही बहिणी आहेत तेच आम्ही भावंडं आहेत. आम्ही असा वेगळा विचार कधी केलेलाच नाही आहे. आणि जे काही आहे म्हणजे सगळ्या सुखदुःखांसाठी आम्ही तिघीजणी एकत्र असतो. म्हणून आम्ही कधीच बहीण भाऊ म्हणजे भाऊ नाही आहे आम्हाला हे असं आम्ही गिल्ट कधीच फील केलेलं नाही आहे. पण असतं असं काही जणांना, म्हणजे बोलतात ना ते तुमचे नातेवाईक लांबचं वगैरे म्हणजे घरातलं ब्लड रिलेशन असतं आणि ते मुलं ते पण येत नाहीत रक्षाबंधनला, मग त्यावेळेला थोडंसं गिल्ट फील होतं. बट तरी पण आम्ही असा विचार करतो की ते गिल्ट फील करून नाही घ्यायचं आहे. आणि आम्ही ज्या तिघी बहिणी आहेत तेच आम्ही बहीण आणि भाऊ म्हणून आम्ही सगळं मॅनेज करून घेतो. आमची जी छोटी बहीण आहे तिलाच आम्ही असं करता धरता भाऊ मुलगा म्हणून आम्ही तिला सगळं व्यवस्थित करतो आणि इनफॅक्ट ती पण आमच्यासाठी करते. मग माझी मोठी बहीण असो, छोटी बहीण असो, आम्ही सगळेजण एकत्र करतो. मी तुम्हाला या ब्लॉगच्या एंडिंगला आमच्या तिघींचा फोटो पण मी तुम्हाला शो करेन किंवा साईडला तुम्हाला फोटो शो करेन. तसंच सेम आहे की माझं ब्लड रिलेशन जरी नसलं तरी पण माझा एक मानलेला भाऊ आहे. आम्ही आमचे जे नेबर्स होते तिकडे स्वानंद म्हणून आहे, त्याने मला बहीण मानलं आहे. गेल्या 6 वर्षापासून तो मला राखी बांधत आहे. पण म्हणतात ना ते ब्लड रिलेशनपेक्षा पण परक्या माणसाचं जे रिलेशन असतं ते अतूट बांधलेलं आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तो पण दिसणार आहे. तो आता माझ्या घरी आलेला आहे, आम्ही रक्षाबंधन करणार आहे. तसंच आहे की श्रीला पण रिअल बहीण अशी नाही आहे, म्हणजे मानलेली बहीण किंवा श्रीच्या मावशीची मुलगी जी आहे ती प्रत्येक वेळेला राखी वगैरे पाठवते आणि मग ती आम्ही राखी मीच श्रीला घरी बांधते. म्हणजे नवरा बायकोचं नातं हे बायको ही त्याच्यासाठी बहीण म्हणून पण असते, आई म्हणून पण असते, बायको म्हणून पण असते, अशा सगळ्या रिलेशनमध्ये असते. सो आम्ही असं कधीच गिल्ट फील करून घेत नाही आहे की भाऊबीजेला मला बहीण नाही आहे, मला भाऊ नाही आहे, असं आम्ही दोघेही कधीच गिल्ट फील करून घेत नाही आहे. तर आता माझा तो मानलेला भाऊ जो आहे तो आलेला आहे आणि आमचे जे नेबर्स आहेत ते 6 वर्षापासूनचे आहेत. त्यांनी कधीच असं एक दिवस पण चुकवलेला नाही आहे, एक वेळ पण, की रक्षाबंधन आणि भाऊबीजला ते आलेले नाही आहेत म्हणून. तर आता ते घरी आलेत, आपण रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही जी श्रीची मानलेली बहीण आहे कांजूरमार्गला राहते, त्यांच्या घरी आम्ही जाणार आहोत. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये सगळं समजेलच की आपण काय काय करणार आहोत. Stay tune people. तर चला, तर आता आपण रक्षाबंधन सुरू करूया. ॲक्च्युली मी सगळ्यांनाच आज राखी बांधणार आहे. माझे सासरे पण आज इथेच आहेत, त्यांच्या बहिणीकडे ते जाऊ शकत नाही म्हणून त्यांना पण रक्षाबंधन करणार आहे, मिस्टरांना पण करणार आहे, मुलाला पण करणार आहे आणि जो माझा भाऊ आहे त्याला पण करणार आहे. तर आता बघूया, let see.
दिसतं.
हे बघा, हे आमचे जे आहेत ते बंधुराज आहेत, स्वानंद शेळके. ही त्याची बहीण आहे स्वरा शेळके आणि या आमच्या काकी आहेत. हे मी बोलली मगाशी कसं आमचं ब्लड रिलेशन जरी नसलं तरी ब्लड रिलेशनच्या वरती आहे हे. म्हणून आम्ही 6 वर्ष झाले, 6 वर्षामध्ये एकही दिवस असा झाला नाही आहे की रक्षाबंधन आणि भाऊबीज आम्ही केलेला नाही आहे. तर हा माझा मानलेला भाऊ आहे. ह्याच्यामध्ये काका नाही आहेत, ते नेक्स्ट आपण कुठल्या तरी ब्लॉगमध्ये बघून घेऊया.